अकोला जिल्ह्यातील पातुर तालुक्यात मोर्णा नदीला आलेल्या अचानक पुरामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. सततच्या पावसामुळे आलेल्या पुराने शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे.
अकोला जिल्ह्यातील पातुर तालुका गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे या भागातील मोर्णा नदीला पूर आला आहे आणि या पुराने नदीकाठच्या शेतीत हाहाकार माजवलाय. कोठारी बुजुर्ग, कोठारी खुर्द, पारडी, आगीखेड, खामगेट अशा अनेक गावांना या पुराचा फटका बसला आहे. या पुरामुळे शेतजमिनींमध्ये पाणी शिरलेत असून कापूस, तूर, सोयाबीन आणि फळपिके पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. उभी असलेली पिके डोळ्यादेखत नष्ट झाल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. त्यांच्या अनेक दिवसांची मेहनत आणि गुंतवणूक या एका नैसर्गिक संकटात वाहून गेली आहे. अनेक शेतकऱ्यांनी कर्ज काढून शेतीत पेरणी केली होती, मात्र आता या नुकसानीमुळे त्यांच्यावर मोठे आर्थिक संकट आले आहेत. या संकटाच्या काळात प्रशासनाने तातडीने लक्ष घालून पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर आर्थिक मदत करावी अशी मागणी जोर धरत आहे. नैसर्गिक आपत्तीचा सामना करत असलेल्या या शेतकऱ्यांना शासनाकडून मदतीची मोठी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी मनोहर बाजीराव कांबळे, कोठारी. आ, ही कपाशी पेरण्यासाठी खूप मेहनत केली होती, पण पुरानं पूर्ण हे वाहून नेली. आता कमीत कमी या जमिनीनं पाच वर्ष मागे आणले, कारण यातला पुरा जो गाय आहे हा पूर्ण वाहून गेला. आता पाच वर्षामध्ये हे जमीन एवढी काही पिकत नाही, कारण पूर्ण खरडून गेलेली जमीन आहे. तरी सरकारने बा काही ना काही शेतकऱ्यांना चांगली मदत करावी, एवढीच माझी विनंती आहे, बाकी काही नाही. हे सर्व आता पराठी हे पूर्ण हे खतम झाली आहे.
या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी पुरते संकटात सापडले आहेत. शासनाने तातडीने पावले उचलून या शेतकऱ्यांना दिलासा देणे गरजेचे आहे. या संकटातून मार्ग काढण्यासाठी आणि पुन्हा उभं राहण्यासाठी त्यांना मदतीची नितांत गरज आहे.